सर्वप्रथम बराच वेळ झालाय, विद्यार्थी वर्ग आणि शिक्षक वर्ग लांब लांबच्या पल्ल्यावरून आलेले आहेत, त्यामुळे फार काही इथं भाषण वगैरे काही करणार नाही. परंतु ज्या कार्यक्रमाचं आज नियोजन केलेलं आहे त्यामधून आम्हाला काय हवंय हे मी फक्त आपल्याला सांगणार आहे. उपस्थित मंचावर असलेले सर्व पदाधिकारी वर्ग, मान्यवर आणि समोर बसलेले आताच्या पिढीला घडवणारे शिक्षक यांनाही मी नम्रपणे नमस्कार करतो. आज ज्या ठिकाणी मी उभा आहे तिथे समोर रामगड किल्ला आहे आणि माझ्या सोबत असणारे माझे सर्व जे दुर्गवीर सहकारी आहेत ते गड किल्ल्यासाठी संवर्धनाचं कार्य करतात. खरं तर इथे जर सगळे गावकरी असते तर मला बोलायला अजून जरासं बरं वाटणार, परंतु मी शिक्षकांकडून काय अपेक्षा ठेवू शकतो की आम्हाला गडकोटांबद्दलचं महत्व कळायला दहावी, अकरावी, बारावी हे काळ आला. म्हणजे आम्हाला त्या बालवयात तर आमच्या जवळ, म्हणजे माझ्या जवळ तर गड पंचवीस तीस किलोमीटर पन्नास किलोमीटरच्या जवळपास आहे सामानगड नावाचा किल्ला, परंतु इथे असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हाकेच्या अंतरावर किल्ले आहेत आणि किल्ले आहेत ते फक्त जर नावं जर सोडली, कुठला सिंधुदुर्ग आहे, कोणता रामगड आहे, मग भगवंतगड आहे, भरतगड, पण त्या गडांचा जो मुळात इतिहास काय आहे, त्याची उत्पत्ती कुठून झाली, तो तो कोणत्या पद्धतीने तिथेच का बांधला गेला, हे ह्या सगळ्या बाजूने जर यांना शिकवण्यात आलं आणि मग स्वराज्यामध्ये त्यांचं महत्व काय आहे, तर कदाचित हे ज्या वेळेला दहावी, अकरावी, बारावी जेव्हा काही पुढे जातील तर कुठेतरी गेल्यानंतर जिथून मी आले आहे किंवा मी ज्या ठिकाणावरून माझा जन्म झाला त्या ठिकाणी असा दैदिप्यमान इतिहास असणारे गडकोट माझ्या घराजवळ आहे हे सांगायला कमी जाणार नाही. आणि संवर्धन म्हणजे नेमकं काय, तुम्ही या पूर्ण दोन व्हिडिओ पाहिले, जे काही शेतकरी वर्ग शेतात जो काही राबतो, काय गडगे घालतो, म्हणजे गरबाची बाण घालतो किंवा काय, किंवा आपली स्वतःची जर विहीर असेल ती कशी स्वच्छ करतो, तर हे स्वतःच म्हणून करणाऱ्या काहीतरी वेगळं कोणतरी काहीतरी करते, कारण गडावर या गोष्टी करणारा कोणाला काही मानधन मिळत नाही. मग आपण आपलं घर स्वच्छ ज्या पद्धतीने आज गावाकडे असू दे किंवा शहराकडे असू दे जसं स्वच्छ ठेवतो तसं स्वराज्य हे आपलं एक घरच होतो आणि त्या घरातल्याही ह्या वास्तू आहेत आणि त्या जतन व्हाव्यात यासाठी गेली सोळा वर्ष ह्या दुर्गवीरचा हा खरं तर लढा चालू आहे. प्रसिद्धीस येणं हा काही याच्यामधला भाग नाही, आणि गडकोट काही या संस्थेला त्यांच्या पूर्ण उभ्या आयुष्यात उभे करता येणार नाही हवे तसे. फार फार तर काही टप्प्यापर्यंत या गडकोटांचे संरक्षण आम्ही करू शकतो, परंतु शासन स्तरावर आता गेल्या काही वर्षात गडकोटाची डागडुजी सुरू झालेली आहे, लक्ष देण्याचं काम सुरू झालेलं आहे. महाराष्ट्र सगळ्यांना माहिती की भाषा व प्रांत रचना झाली त्यावेळेला राज्याची निर्मिती झाली. मग आपण त्याच्यात महाराष्ट्र एक मे एकोणीशे साठ, परंतु राष्ट्र होतं म्हणून याला महाराष्ट्र आहे, हा एक देश आहे. म्हणजे आपण आपल्याला कल्पना असेलच की हा अखंड भारत म्हणजेच अखंड एक राष्ट्र होता हा महाराष्ट्र. सगळं इथे अवेलेबल आहे, इथे काय नाहीये मला सांगा महाराष्ट्रात, कुठलं पीक येत नाही ते मला सांगा. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कोण घेत नाही असा कुठला मनुष्य नाही, परंतु त्यांना चिरंकाल म्हणजे पुढचा हजारो वर्ष त्यांना जर जिवंत ठेवायचं असेल या नावाला तर त्यांचा ज्याच्यावर जास्त जीव होता, महाराजांचा जर आपण अभ्यास केला तर जास्त प्रकर्षाने जाणवतं की गडकोट यांच्यामध्ये तर प्रचंड राजांचं प्रेम होतं आणि त्यांनी गडकोटांना ती उजाळी सुद्धा त्यांच्या काळात आणून दिलेली आहे वेगवेगळ्या बांधणीतून त्याचा वापर करून. आणि या गडकोटांशिवाय महाराज सांगताच येणार नाही कधीही. मग आज राजकीय लोकांकडे सुद्धा जर म्हटलं तर भाषणामध्ये पाच वर्षामध्ये एक वाक्य कधी येतं, जेव्हा खरं इलेक्शन येतं की किल्ले सापडले पाहिजे, जोपर्यंत पाच वर्ष गडकोट दिसतच नाही. पण हा आजचा कार्यक्रम त्या दृष्टीचा नाहीये. मला मी जेव्हा ज्या वेळेला ती लिस्ट पाहिली, आचरा, मालवण, मी आहे कोल्हापूरचा बरं का, बेळगाव सीमा भागात, म्हणजे आजही आम्ही महाराष्ट्र घेण्यासाठी धडपडतोय. आठशे त्रेसष्टच्या गावांमध्ये माझं एक गाव आहे, घर महाराष्ट्र, कर्नाटकात, शेत महाराष्ट्रात, अशा आमचा लढा आहे. जर इतकं तिथं प्रेम आहे, तिथे किल्लेही फार कमी आहे आणि आपल्याकडे हाकेच्या अंतरावर गडकोट आहे, समुद्रावरचा आरमारावर महाराजांचं नाव आहे. मग आपण ते जपलं पाहिजे असं मला प्रामाणिक वाटलं. माझ्या ह्या भावना तुम्ही तुमच्या या मुलांच्या पालकांपर्यंत पोहोचवा. जे काय करता येऊ शकतं तेवढं जरी केलं, अभ्यास करताना तर अभ्यास करावा. आपली मोडी लिपी ही आज कुणबी कायदे जेव्हा शोधायची वेळ आली मराठ्यांना, तर ते जुने उतारे, जुने पुरावे सापडतात, ते मोडी आहेत सगळे. तुम्हालाही कामाला लावलं गेले काही शिक्षकांना त्याच्यात.
तर कुठेतरी जाऊन आजच्या या वाटपाच्या माध्यमातून जी प्रगती म्हणतोय आपण, संगणकामधील प्रगती, ती काही ही मदत नाहीये. त्यासाठी कुठेतरी तुमच्या हातून काहीतरी काम व्हावं, काहीतरी व्हावं, सहज जास्तीत जास्त गडकोटांवर मुलांची व्हावी. आणि नेमके किल्ले नाही, महाराष्ट्रात किल्ल्यांची संख्या साडेतीनशे आहे. आम्हाला पंधरा ते वीसच किल्ले माहिती असतात कोणालाही, फार फार तर पन्नास किल्ल्यांची नावं तुम्ही सांगू शकाल. पण मुलांना स्वतःच्या भागातून सोडून दुसऱ्या भागामध्ये असणारे गडकोट पण समजले पाहिजे. घाटमाथ्यावर कोणते किल्ले आहेत, आणि ही एक भावना ठेवून की महाराष्ट्राचं महाराजांचं अस्तित्व जर कुठे आहे तर गडकोटांवर आहे, या दृष्टीने आम्ही या गडकोटांचं संवर्धन, संरक्षण आणि जनजागृती अभियान इतके वर्ष करतोय. आम आमच्या दुर्गवीर संस्थेकडे एक गडकिल्ल्यांचं छायाचित्र प्रदर्शन आहे. जर ते तुम्ही तुमच्या शाळेमध्ये लावलं, आज मुलं सगळी काही आपल्या इथे आलेली नाहीये. आमचे जिल्हा प्रमुख मिलिंद चव्हाण जे इथे आडवलीचे आहेत, त्यांना तुम्ही संपर्क साधा आणि ते फोटो प्रदर्शन जे आहे त्याच्यात गडकिल्ल्यांचा फोटो आहे आणि संवर्धनाचेही फोटो आहेत, तर ते प्रदर्शन तुम्ही विनामूल्य आम्ही देतोय शाळेसाठी, ते लावून घ्या आणि लोकांमध्ये जनजागृती कशी करता येईल मुलांमध्ये, तो एक नक्की प्रयत्न करावा असं मला आज या दिवशी बोलावंसं वाटतं. आणि रामगडचे जर जे काही इथे पदाधिकारी, काही सरपंच आणि मंडळी आहेत, कसं आहे की फार एकतर किल्ले आहेत बरेचसे पडलेले आहेत, मोजकेच किल्ले आहेत ते शाबूत आहेत, आणि जे चांगले शाबूत होते तिकडे रस्ते करून किल्ल्यांची वाट लावली आहे. आमच्या मनुष्याची गरज तीनच ना, पाणी, वीज आणि रस्ता. आता गेली स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजवर आम्ही अजून रस्तेच तयार करतोय, म्हणजे ते रस्ते गडावर घेऊन जायला कमी नाही केलेत आम्ही आता. म्हणजे गड लढ लढलेले गडकोट पाहण्यासाठी निवांत जाऊन गड बघायचे गाडीत बसून. मग तुम्हाला शौर्य, तुम्ही घडवलेल्या पूर्वजांचं शौर्य कसं समजणार? जोपर्यंत त्या गुडघ्याला दुखत नाही तोपर्यंत शौर्य समजणार समजणारच नाहीये. तर या गोष्टी थांबायला हव्यात, यासाठी आम्ही काम करतोय. गड संवर्धन समितीवर मी आता माझी नियुक्ती झालेली आहे. आमचे दुर्गवीर कोणताही खर्च न घेता सर स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून जो तुम्हाला आता वडापाव मिळालेला आहे तसा वडापाव स्वतःच्या पैशाने घेऊन गडावर श्रमदान होतात. त्याच्यामध्ये कोणताही भाव नाही की नाव व्हावं, नाव जे कमवायचं ते एकच, जे नाव जे व्हायचं ते कधीच झालंय. मराठी मातीत मराठा म्हणून जन्म घेतला हे सगळ्यात मोठं भाग्य आमचं लागलं, तेवढं तेच आमचा मोठा पुरस्कार आम्ही नेहमी समजतो. त्याच्यामुळे आम्हाला जे काही शक्य होईल ते आम्ही नक्कीच या भागात करू. सगळे सज्ञान आमदार नगर सगळे आहेत, तरी सुद्धा ह्या गोष्टीची गरज या शाळेमध्ये का आहे याचा विचार करायला हवा. पण गडकोटांनाच फक्त आम्हाला सांभाळावं वाटतं तरच शिवाजी महाराज जिवंत राहतील आमच्या हृदयात आणि येणाऱ्या पिढीत. हा एक विश्वास मी व्यक्त करतो की आपण आमच्या संस्थेमध्ये येऊन काहीतरी सहकार्य कराल एवढीच अपेक्षा ठेवतो आणि इथे माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.